देव श्रीमान, जय श्रीमान.
निर्मल समदेख.
प्लॅटून कमांडर राजवर्धन पंडित, एकूण 27 छात्र या ट्रूपमध्ये आहेत.
आज आपण भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनाचा सोहळा अत्यंत उत्साहात साजरी करत आहोत. हा राष्ट्रध्वज आपल्या स्वातंत्र्याच्या, संविधानाच्या आणि राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारताने स्वतःचे संविधान स्वीकारून लोकशाही प्रजासत्ताक म्हणून नवीन वाटचाल सुरू केली. न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही संविधानाची मूल्ये आजही तितकीच महत्त्वाची आहेत आणि मार्गदर्शक आहेत. मूल्यांचे जतन करणे आपले सर्वात महत्त्वाचं कर्तव्य आहे. बंधू भगिनींनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि शेतकरी हा राष्ट्राचा कणा आहे. कोकण कृषी विद्यापीठ हे कोकणातील शेतकरी, युवक, ग्रामीण समाजासाठी आशेचं व ज्ञानाचे एक केंद्र आहे. भात, काजू, नारळ, भाजीपाला, मत्स्य व पशुसंवर्धन या क्षेत्रात विद्यापीठाने संशोधन, विस्तार आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. आज शेतीसमोर हवामान बदल, उत्पादन खर्च, बाजारपेठेतील चढउतार यासारखी अनेक आव्हाने उभी आहेत. अशा काळात शाश्वत शेती, हवामान संवेदनशील तंत्रज्ञान, डिजिटल शेती, मूल्यवर्धन, कृषी उद्योजकता आणि नैसर्गिक शेती याचा अवलंब करणे अत्यंत आवश्यक आहे. या दिशेने कोकण कृषी विद्यापीठ सातत्याने कार्यरत असून यासंबंधित संशोधन आपण हाती घेतलेले आहे. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही या विद्यापीठाचे भविष्य आहात. या विद्यापीठाची खरी शक्ती आहात. पदवी मिळवणे हेच तुमचे राष्ट्रप्रेम आहे. आज स्टार्टअप असेल, आत्मनिर्भर भारत, डिजिटल इंडिया यासारख्या राष्ट्रीय उपक्रमात कृषी क्षेत्राला अपार संधी आहे, याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. या संधीचा लाभ घेऊन तुम्ही केवळ स्वतःचे भविष्य नाही तर या देशाचे भवितव्यामध्ये आपण या प्रगतीला आपण हातभार लावला पाहिजे. आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेला आपण हातभार लावला पाहिजे. आजच्या पवित्र दिवशी आपण शहीद जवानांना, स्वातंत्र्य सैनिकांना आणि संविधानकर्त्यांना कृतज्ञतापूर्वक स्मरूया. त्यांच्या त्यागामुळेच आपण आज स्वातंत्र्याचा श्वास घेत आहोत. हे स्वातंत्र्य टिकविणे आणि अधिक समृद्ध करणे हे आपले सामूहिक कर्तव्य आहे. आजच्या पवित्र दिवशी आपण शेतकरी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवान आणि संविधानकर्त्यांचे कृतज्ञतेने स्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या त्यागामुळेच आपण आज मुक्त वातावरणात कार्य करू शकतो. हे स्वातंत्र्य जपणे आणि देशाच्या प्रगतीसाठी उपयोगात आणणे हीच त्यांना खरी आदरांजली.
तुमच्या निष्ठावंत सेवेमुळेच विद्यापीठाची शैक्षणिक व प्रशासकीय वाटचाल सक्षमपणे सुरू आहे, हे मी विद्यापीठातील कर्मचाऱ्यांना आणि विद्यापीठ अधिकाऱ्यांना आवर्जून सांगू इच्छितो. अशाच प्रकारे भविष्यातही आपण सर्वजण संघभावनेने आणि कार्यक्षमतेने कार्य करूया, ही मी कळकळीची आपल्याला विनंती करतो.